भैया, ओ भैया, उठ रे, पाहुणे आले भैया, पाहुणे आले.
हं? कोण आलंय? अरे काय दुपार दुपारी.
भैया, पाणी आण रे.
हो, आणतो.
भैया, पाणी आण रे.
हा, आणतोय ना. चारदा पाणी आण, पाणी आण.
बरं आहे रे बावड्या.
हा, बरं आहे ना. तुम्ही बरे आहे का?
हा भो, झोपला होता काय?
हा, झोपलो होतो जरा, सुट्ट्या सुरू आहेत ना.
हा, घरी आल्यावर काय काम आहे त्याले?
नाही हो बाप्पा, आम्ही का रोज झोपतो का? काय विचारता तुम्ही? चहा घेणार आहे का?
हा, घेईन ना भो.
बर, तुम्ही बी घेताय का चहा?
थोडीशी.
हम्म, नाहीच म्हणता नाही चहा आले. डॉक्टर नाही सांगितलं बरं यांले, तरी बी ऐकता नाही. मम्मी हो, चहा ठेव बरं. कोण आले हो मम्मी हे?
अरे, तू या आत्याचा चुलत जेठ आहे ना, त्याचा मावस भाऊ होतो.
ओ बाप, एवढं लांबचं नातं आहे तरी बी भर दुपारी झोप मोडायला आले का? नाही नाही, चाला यांच्या घरी चहा पिसन जाऊ. काय लोक नेतातील.
गुच्चा पसरे.
नाही तर काय.
झाली का?
हो, ते चहा. तुझ्या घरचा माणूस बी काय ऐकत नाही. पाहुणे आले तर काय रांगात येतं.
मरी माय खायचो तुले.
नाही तर काय. चहा आण, पाणी आण, चहा आण, पाणी आण. आणि तू घे जाय चहा, मी नाही जात.
इथला काय धाक पडतो तुले?
अरे मग ते घडी घडी विचारताना, भाऊ कुठे राहतो, काय करतो, लगन जोडणं आहे का, मग लगन केव्हा करताय?
झाली नाही का चहा अजून?
हो, होते, झाली. कसं काय राहते तुम्ही काय माहिती.
सारखं वांग.